बुधवार, 18 जून 2025. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, माणसांनी पाहावे ह्या हेतूने तुम्ही आपले धर्माचरण त्यांच्यासमोर न करण्याविषयी जपा. केले तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ तुम्हाला प्रतिफळ नाही. ह्यास्तव जेव्हा जेव्हा तू दानधर्म करतोस तेव्हा तेव्हा लोकांनी आपला गौरव करावा म्हणून ढोंगी जसे सभास्थानात आणि रस्त्यात आपणापुढे शिंग वाजवतात तसे करू नकोस. मी तुम्हास खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. तू तर दानधर्म करतोस तेव्हा तुझा उजवा हात काय करतो हे तुझ्या डाव्या हाताला कळू नये, अशा हेतूने की तुझा दानधर्म गुप्तपणे व्हावा, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तुझे फळ देईल. तसेच जेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तेव्हा ढोंग्यांसारखे असू नका, कारण लोकांनी आपणास पाहावे म्हणून सभास्थानात आणि चव्हाट्यावर उभे राहून प्रार्थना करणे त्यास आवडते. मी तुम्हास खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. तू तर जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा तेव्हा आपल्या खोलीत जा आणि दार लावून घेऊन आपल्या गुप्तवासी पित्याशी प्रार्थना कर, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तिचे फळ देईल. तुम्ही जेव्हा उपवास करता तेव्हा ढोंग्यांसारखे म्लानमुख होऊ नका, कारण आपण उपवास करीत आहो असे लोकांना दिसावे म्हणून ते आपले तोंड विरूप करतात. मी तुम्हाला खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. तू तर उपवास करतोस तेव्हा आपल्या डोक्याला तेल लाव आणि आपले तोंड धु, अशा हेतूने की तू उपवास करीत आहेस हे लोकांना नव्हे तर तुझ्या गुप्तवासी पित्याला दिसावे, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला फळ देईल. चिंतन. नम्रता व औदार्य हा सज्जनांचा दागिना आहे व देणारा परमेश्वराला विशेष प्रिय असतो. जो मनापासून हातचे काहीही न राखता देतो तेव्हा परमेश्वर त्याची परतफेड अनेक पटीने आपल्या जीवनात करत असतो व आपल्याला त्याच्या कृपेनेही सर्व प्रकारचे समृद्ध करत असतो.
आजचे स्तोत्र वचनही जे दयाळू आहेत ते परमेश्वराचा आदर करीत असून जगातील अंधारात ते परमेश्वराचा प्रकाश पसरवणारे दीपस्तंभ आहेत असे सांगत आहे. त्याचप्रमाणे त्यांना परमेश्वराच्या आशीर्वादाचा लाभ होतो हे जाहीर करीत आहे. संत पॉल म्हणूनच आजच्या पहिल्या वाचनात आपल्याला सर्वांशी उदारतेने वागण्यास प्रोत्साहित करतात. तर शुभवर्तमान आपल्याला नम्रतेने वागून वैयक्तिक जीवनात श्रद्धेचे पालन करण्याचा सल्ला देत आहे. शुभवर्तमान यावरही भर देते की परमेश्वर आपल्या कृतीपेक्षा अंतःकरणातील हेतू लक्षात घेतो. म्हणून जेव्हा कुणी कुठल्याही सन्मान व प्रशंसेची अपेक्षा न करता देतो तेव्हा परमेश्वर अधिक संतुष्ट होऊन त्यांना कृपेची बक्षीस देतो. म्हणूनच आपल्यासाठी परमेश्वराच्या कृपेचा झरा मोकळा करणारे पवित्र्याचे, परोपकाराचे, औदार्याचे व तरीही नम्रतेचे प्रामाणिक जीवन जगण्यास आज आपण विशेष प्रार्थना करूया.